करा उन्हाळा कूल कूल गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या पत्रकार ज्ञानेश महाराव यांचा निषेध आज स्वामीभक्त सकल हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आला आहे. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र कोटीतीर्थ इथं हे निषेध आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी पत्रकार ज्ञानेश महाराव यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी हिंदू देवतांविषयी आणि हिंदू संस्कृतीविषयी संदेश देणाऱ्या आशयाचे फलक घेऊन स्वामीभक्त जोरदार घोषणाबाजी करत होते. यावेळी जयदीप सरवदे म्हणाले,
अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी आपलं स्वराज्य निर्माण केलं. या महाराष्ट्राच्या माती मातीत आज आपलं सर्व या स्वराज्यासाठी त्यांनी वाहवलं गेलं. या हिंदू धर्मासाठी त्यांनी आपल्या हिंदू समाजासाठी त्यांनी जीवाचं रान म्हणजे आपलं रक्ताचं पाट व्हायलं वाहिलं. ह्या महाराष्ट्राच्या भूमीत हिंदुत्वासाठी, हिंदू धर्म, ह्या हिंदू धर्मासाठी ज्या स्वामींनी आपल्या ज्या संतांनी या संतांच्या भूमीमध्ये जर आपल्या हिंदूबद्दल हा महाराव नालायक माणसानं जर आपल्याला जर वाईट आपल्या स्वामींच्या आणि संतांबद्दल जर बोलत असेल तर सर्वप्रथम आम्ही सर्व हिंदुत्ववादी त्याचा धिक निषेध करतोय आणि या नालायकाला शासन दरबारी याला कठोर कारवाई व्हावी हीच आम्ही अपेक्षा करून सर्व हिंदू समाज कोल्हापूरच्या वतीनं आम्ही आज कोटीतीर्थ इथं जमलो आहोत. आणि ह्याचा निषेध हा फक्त कोल्हापूरसाठी नाही तर अखंड हा महाराष्ट्रात आणि आपल्या भारतभर होणार आहे. ह्या नालायकाला जेवढी कडक शिक्षा होईल हीच आमची मागणी आहे.
यावेळी या आंदोलनात स्वामी भक्त मोठ्या संख्येने सहभागी होते.